भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
भ्रष्टाचार का हो?
आम्ही सेवेसाठी जागा मागितली तर आम्हाला जागा दिली.
माणसं काय जनावर आहे तुम्ही?
सेवेसाठी जागा मागितली तर आम्हाला जागा दिली.
माणसं काय जनावर आहे तुम्ही? माणसं कोण आहो तुम्ही? काय फक्त ते गुन्हा दाखल करायला पाहिजे, तो वरच्याला खाली करायचा, या दोन गोष्टी तुम्ही करा.
आता लगेच पत्र तयार करा ते पण.
फोडणार ते, आणि त्याला सांगा, त्या नेत्याला मी फोडणार म्हणून शब्द वापर.
छत्रपती प्रमिला राजे हा दवाखाना म्हणजे गोरगरिबांचा दवाखाना, सर्वसामान्यांना उपचार मिळेल, आपल्याला जीवदान मिळेल अशा अपेक्षेने इथे लोक येतात आणि त्यासाठी राज्य शासन कोट्यावधी रुपये खर्च करत असतं. परंतु ते पैसे त्या सर्वसामान्य रुग्णापर्यंत जातात का? तर आमचा आरोप आहे जात नाहीत. कारण इथं राजकीय घुशी फार मोठ्या झालेल्या आहेत, इथं प्रशासकीय घुशी फार मोठ्या झालेल्या आहेत. काही लोक खरोखर चांगले आहेत, त्यात वाद नाही, पण ज्या घुशी आहेत त्या घुशींना मारण्याचं औषध आम्ही आज इथं दिलेलं आहे. न्यूटन कंपनी, न्यूटन कंपनी कुठली आहे, कुणाची आहे, कोण ह्याच्या मागं आहे, त्याचा परवाना नाही म्हणून फूड अँड ड्रग्जनी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि त्याला 9 कोटी रुपये ठेका दिला आहे. उद्या कोण पुढं आणि काय पण औषध घालेल, लोकांच्या जीवाशी तुम्ही खेळताय. सर्जिकल ड्रेसिंग जवळजवळ 2 वर्षात 25 कोटीचं सर्जिकल ड्रेसिंग खरेदी केलं. ह्याच्या आधी वर्षाला जवळजवळ 2 ते 2.5 कोटी रुपये खरेदी असायची. का, कशासाठी चाललंय? तर राजकीय लोक ह्यात मोठ्या प्रमाणात टक्केवारी खायला आहेत आणि टक्केवारीमुळं इथल्या लोकांना योग्य ते उपचार मिळत नाहीत. आज आम्ही न्यूटन कंपनीवर गुन्हा दाखल करायची मागणी केली आहे, ते संबंधित पोलीस स्टेशनला पत्र दिले. 4-5 दिवसामध्ये किंवा 8 दिवसामध्ये गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही न्यायालयात जाऊन ह्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करायला आम्ही भूमिका स्पष्ट केलेली आहे.